बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेचे माजी चेअरमन कर्मयोगी कैलासवासी आर सी होर्तीकर यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त समता आश्रमशाळा समतानगर उमदी येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन डॉक्टर डी ए मिरजकर यांच्या हस्ते कर्मयोगी कैलासवासी आर सी होर्तीकर यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या कार्यक्रमात सर्वोदय शिक्षण संस्थेचे संचालक ॲडव्होकेट चन्नापन्ना होर्तीकर, उमदी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष doctor L B Loni, doctor D A Mirajkar, doctor Shirish Hiremath, doctor Ravindra Hattalli, doctor Pawate, doctor Kanchgar, doctor Akshay Chavan, doctor Ashwini Basargaon, doctor Sachin Basargaon, त्याचबरोबर मर्चंडी तांडा परिसरातील प्रगतशील द्राक्ष बागायतदार श्री मल्लिकार्जुन सुरगोंड, माजी पोलीस अधिकारी श्री भीमराव आकळे, लक्ष्मण मुत्या होर्ती, श्री रामचंद्र होर्तीकर, श्री तुकाराम लोणी, M G N R medical कॉलेजचे प्राचार्य श्री संतोष गवळी, डॉक्टर क्रांतीवीर बिराजदार, सर्व विद्यार्थी तसेच समतानगर परिसरातील सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी उपस्थित सर्व पालकांचे व विद्यार्थ्यांचे आरोग्याची तपासणी या ठिकाणी करण्यात आली. आणि एकूणच सर्वोदय शिक्षण संस्थेचे माजी चेअरमन कर्मयोगी कैलासवासी आर सी होर्तीकर यांच्या या पुण्यस्मरण दिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम व महाआरोग्य शिबिर आयोजन करून या ठिकाणी परिसरातील पालक, विद्यार्थी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या आरोग्याची तपासणी या ठिकाणी करण्यात आली.
ಅವರ ನೆನಪು ಸದಾ ಈ ಒಂದು ನೆಲದ ಮೇಲೆ, ಇಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂತಹ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಮೇಲೆ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಅವರ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ ಬೆಳೆದಂತಹ ಎಲ್ಲರಿಗೂ ಆಶೀರ್ವಾದ ರೂಪಿಯಾಗಿ ದೊರಕಲಿ ಅನ್ನೋ ಒಂದು ಘನ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಇವತ್ತು ಅವರ ಈ ಪುಣ್ಯಸ್ಮರಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಇನ್ನಷ್ಟು ವಿಶೇಷವನ್ನಾಗಿ ಮಾಡುವ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಸಮತಾ ಆಶ್ರಮ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ.